हाय, हॅलो, नमस्कार, क्या हालचाल? मी श्रद्धा सोनावणे. स्वागत आहे तुमचं Shraddhatul vlogsमध्ये. मंडळी, मनोरंजन म्हटलं तर आपल्या आयुष्यातला अविभाज्य घटक आणि त्यात घरात तुम्ही आई, बायको, तुमची बहीण, तुमचे लहान अ, मुलं, मैत्रिणी ह्या टी व्ही ॲडिक्ट असतात. टी व्ही ॲडिक्ट म्हटलं की सिरियल आलीच नाही का? तर मी तुम्हाला घेऊन आली आहे स्टार प्रवाहावरच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सेटवरती. आपण टी व्ही सिरियल म्हटलं की लक्ष जातं मेन आर्टिस्टवरती, पण मी तुम्हाला भेट घडवून देतीये मेन आर्टिस्टला साथ देणाऱ्या ज्युनियर आर्टिस्टची. सो इथे बघाल तुम्ही की माझ्यासोबत अ, काकी आहेत सगळ्या बसलेल्या आणि ह्या तुम्हाला शेअर करतील त्यांचा अनुभव की सेटवरती काय मज्जा मस मज्जा मस्ती असते आणि कशा प्रकारे त्या घरचं आणि सेटवरचं टाइम मॅनेज करतात, अ, त्यांना काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात. तर आपण त्यांचे एक एक अनुभव जाणून घेऊयात.
माझे नाव वनिता अवघडे आहे.
हा.
मी अ, राहणारी बदलापूरमधली आहे. मी शूटिंगमध्ये काम करण्यास तीन चार वर्ष सुरुवात केलेली आहे. त्या सेटवरती गेल्यानंतर मला खूप मजा येते. घरातला सगळा विसर कमी पडतो. हे आल्यानंतर मला प्रसन्न वाटते. हे काम करण्यास मला मनापासून आवड होती, लहानपणापासून आवड होती. त्यामुळं मला हे आता मिळाले, फार माझं भाग्यच.
हा पुढं हा इथून स्टार्ट.
हाय, रंजना शेलार. माझा अनुभव दोन हजार सतरापासनं. थोडे दिवस मी ज्युनियरमध्ये काम केलं, नंतर आता कॉर्डिनेटरचं करते. खूप छान अनुभव आहे, खूप छान वाटतं.
घरात जास्त राहायला आवडतं, शूटिंगला जास्त जायला आवडतं?
शूटिंग लाईन मला आवडतेच, त्याच्यामुळे मी शूटिंग लाईन तर ही निवड एक माझ्या क्षेत्रामध्ये मी केलीच आहे. पण ठीक आहे, घरी तर आवडतंच, पण शूट लाईनला पण हे पण आपलेच माणसं आहे, हे पण आपलंच घर आहे, मानलं तर सगळंच आहे. कारण इथे पण नवीन नवीन लोक बघायला मिळतात, नवीन नवीन मुलं बघायला मिळतात, नवीन नवीन मुली बघायला मिळतात, त्याच्यामुळे छान अनुभव.
मग तुम्हाला ज्युनियरमध्ये करत असताना चांगलं वाटतं की आता कॉर्डिनेशन करताना? म्हणजे अनुभव म्हणजे कोणता?
कॉर्डिनेशन करताना छान वाटतं मला.
जरा ज्युनियरच्या बद्दल अनुभव सांगा आणि कॉर्डिनेशन करत असतानाचा पण अनुभव.
ज्युनियरचा पण अनुभव छानच आहे आणि त्याच्यापेक्षा अजून कॉर्डिनेटरचा अनुभव मस्तच आहे. Okay, thank you. मी संगीता बुकाणे. माझा शूटिंगचा चांगला अनुभव आहे आणि मी चार चार ते पाच वर्ष झाले काम करते. दोन हजार सतरापासून काम करते. चांगला अनुभव,
आतापर्यंत तुमच्यात सगळ्यात आवडती सिरियल कोणती काम केलेले?
सगळ्याच चांगले आहेत.
तुम्ही कोणत्या कोणत्या सिरियल मध्ये काम केलं आतापर्यंत?
मी सगळ्या सिरियलमध्ये काम
कोणत्या कोणत्या नावं सांगा, दोन चार सिरियलची नावं सांगा.
म्हणजे नावं सांगू शकता?
करते. नवागडी नवराज्य, परत आता आई कुठे काय करते, आई आई कुठे काय करते गरब्याचा सीन होता, खूप छान झाला माझा, खूप मजा वाटली आणि चांगला अनुभव आहे आणि खूप मजा येते.
म्हणजे आठवणीत राहण्यासारखी आई कुठे काय करते सिरियल मधलं गरबा सीन झाला का?
हो, हिटलर.
ल.
माझं नाव म्हणना पेंद्रे.
अ, तुम्ही आतापर्यंत कोणत्या कोणत्या सिरियल्समध्ये काम केलंय?
सिरियलमध्ये काम केले आणि पिक्चरमध्ये पण काम केलं, मराठी चित्रपटामध्ये पण काम केलंय. एवढं काही आठवत नाहीये मला.
पण तुम्ही काम केलेली तुमची आवडती मालिका कोणती?
माझी आवडती मालिका मोलकरीणबाई, आई कुठे काय करते, या खूप जुन्या, त्या खूप म्हणजे आवडीच्या आहेत माझ्या.
आणि
आणि आता पण लक्ष्मी निवास.
सेटवरती काम करताना काय काय धमाल मस्ती करता?
खूप मस्ती आणि खूप मजा येते. आणि हे- हा सगळा आमचा एक परिवार आहे.
आमच्या घरापासून आम्हाला खूप आहे.
आपल्या घरात कसा परिवार असतो तसा हा एक आमचा हा परिवार आहे. इथं येऊन आम्हाला खूप आनंद भेटतो. टेन्शन जातं मेन म्हणजे. आपल्या घरचं काय टेन्शन असेल इथं आल्यावर टेन्शन जातं आणि खूप चांगलं वाटतं. आम्ही सकाळी उठून लवकर काम करून घरचं आवरून आम्ही इकडे येतो.
कुठल्याही मालिकेचा outdoor Shoot म्हटला ना तर सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे तो जेवण. जेवण असेल ना तर सगळं काही शक्य आहे. या, दाखवते तुम्हाला मालिकेच्या सेटवरचं जेवण.
माझं नाव पंढरीनाथ कडू.
आणि तुम्ही किती वर्षांपासून साधारण हे काम बघता?
मी सहा सात वर्ष झाली.
अ, किती वाजता तुम्ही जेवण बनवायला सुरुवात करता?
आता आम्ही सकाळी सात वाजता चालू आहे.
म्हणजे मालिकेचं दुपारचं जेवण आहे ते तुम्ही अ, सकाळी
हां, सात वाजता इथे चालू होणार इकडे जेवण.
आणि जेव जेवण किती वाजता वाढायला वगैरे सुरुवात?
इथे ब्रेक झाला तेव्हा चालू होणार ना.
ब्रेक झाला.
हां, ब्रेक झाला की चालू होणार.
मेन्यू मध्ये काय काय बनवता? महत्वाचा पार्ट आहे सगळ्यात. Close up, close up.
menu मेनूमध्ये काय दाल, तर भाज्या दोन असतात. अं, आता वांग्याची भ- भरता आणला आहे आणि आलू मटर फ्ला फ्लावरची भाजी आहे.
फेवरेट.
सब हेयर के लिए पूरा सामान ही है पूरा.
प्रत्येक आर्टिस्टच्या आयुष्यातील महत्वाचा भाग
हिंदी हिंदी.
हाँ, हे बघ,
मेकअप.
दूसरा
ज्युनियर असो, सिनियर असो, कुठलाही असो, ऍक्टर ऍक्ट्रेस कोणी असो, ते छान, ते स्क्रीनवर छान दिसावे ह्याचं काम करतात ते मेकअप दादा. आप कितने साल से ये फील्ड में काम कर रहे हो? पंद्रह साल. पूरा एक जनरेशन गैप निकल गया भाई.
पूरा
आपका एक्सपीरियंस क्या है? आपने किन किन का मेकअप किया है?
बहुत
कौन से फेमस एक्टर्स है, फेमस सीरियल, सबके नाम बता दो.
बहुत से राजा, बहुत से राजा अरे अभी
इधर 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 देखिए, मुझे नहीं, इधर देखिए.
अभी
राजा मुराद है, ऐसे बहुत से आर्टिस्ट अभी क्या क्या मोहन जोशी हुए, राजा मुराद हुए।
उसमें से आपका फेवरेट एक्टर कौन है जिसका आप अ, ने मेकअप किया है?
अरे अभी अपने सब लोग जितने एक्टर है सब लोग अपना फेवरेट है, ऐसे कोई एक एक
हाँ, बोलो बोलो. मतलब फिर भी प- अ, हर लोग की एक ये रहती ना कि भाई नहीं, मैं इससे मिलूंगा और ऐसा.
नहीं, ऐसा कोई अपना लाइन ही ऐसा है कि चलो अपन अमिताभ बच्चन से मिले, सब बहुत से लोगों से मिले, लेकिन ऐसा कोई नहीं जो है अब आर्टिस्ट अपने।
आपने पंद्रह साल से ये लाइन में काम किया, आपका कुछ तो ड्रीम रहेगा ना कि हाँ, मुझे इनसे मिलना है, इनका मेकअप करना है, ऐसा कोई?
आप आपको ऐसा कुछ नहीं, अपने को जहाँ जैसे रहता है सब वहाँ पर बहुत बढ़िया था।
लेकिन कोई तो ऐसा होगा फेवरेट एक्टर. हाँ जी, अमिताभ बच्चन तो आप बोलते हैं.
नहीं, आप जैसे आप सब लोग जैसे सब लोग एक एक तो रहते हैं।
हाय, हॅलो, नमस्कार या वाक्याने दिवसाची सुरुवात झालेली होती आणि आता सगळ्यांचे टायर्ड फेसेस आणि टू मच बिझीनेस <laughs> असा हा दिवस होता आजचा आणि शूट अशा प्रकारे संपलेला आहे. आपण आलेलो स्टार प्रवाहवरच्या lagnanantar hoilch prem या सेटवर आणि खूप सारी धमाल मस्ती आणि खूप सारा वर्किंग स्ट्रेस आणि आपण पाहिली ज्युनियर ॲक्टर्सची जर्नी.